पडरे पाण्या पडरे पाण्या कर पाणी पाणी,
कर पाणी पाणी.
शेत माझ लय ताणीलं चातकावानी,
शेत माझ लय ताणीलं चातकावानी.
बघ नांगरलं नांगरलं कुळवज केली,
कुळवून केली.
सुगरणबाई पाभरीला शेतावर नेली,
सुगरणबाई पाभरीला शेतावर नेली.
तापली धरणी पोळले चरणी मी अनवाणी,
चरणी मी अनवाणी.
शेत माझ लय ताणीलं चातकावानी,
शेत माझ लय ताणीलं चातकावानी.
पडरे पाण्या पडरे पाण्या कर पाणी पाणी,
कर पाणी पाणी.
आणि मराठी कविता मनाला भिडते, अंगावर शहरी निर्माण करते आणि मनामध्ये दुसऱ्या प्रती शेतकऱ्याविषयी, पावसाविषयी आणि शेताविषयी आत्मीयता निर्माण करते आणि माणुसकीचा भाव उभा करते.
वा वा, मराठी कल्चर ग्रुपने तर मनाचा ठावच घेतला. वा, क्या बात क्या बात, अतिशय सुंदर. चला तर मित्रांनो, आम्ही बोलत आहोत शेवटच्या फेरीकडे. शेवटच्या फेरीचे नाव आहे कल्चर अँड एंटरटेनमेंट, मनोरंजन आणि संस्कृती.
भाषेची लढाई मराठी की इंग्रजी, co sponsor by Shri Ganesh Motor Driving School and Acharya Sadan. Entertainment फील्डमध्ये आज हॉलिवूड जगात एक नंबरला आहे, ते फक्त इंग्रजीमुळे. Tom Cruise, Tom Holland, Brad Pitt, Robert Downey Junior, Johnny Depp today made the whole world crazy with their art.
अरे आमच्याही महाराष्ट्रातील दादासाहेब फाळके, दादा कोंडके, नटसम्राट बालगंधर्व, निळू फुले, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, मोहन जोशी, विक्रम गोखले, सचिन पिळगावकर, उषा चव्हाण, लता मंगेशकर, आशा भोसले, अलका कुबल, सचिन खेडेकर, महेश कोठारे, नाना पाटेकर आणि संपूर्ण महाराष्ट्राला सतत हसवत ठेवणारे विनोदाचे बादशहा मकरंद अनासपुरे अशा कितीतरी मातब्बर कलाकारांनी आपल्या देशात तसेच विदेशात सुद्धा चित्रपट करून आपल्या मराठी मातीचे नाव संपूर्ण विश्वामध्ये पोहोचवलेले आहे.
Only in the education system of international school, C B S E, I C S E, I B pattern education system can support to truly develop and reach great heights and live the luxurious life.
इथेच तर आपल्या भारतीयांचा मोठा घोळ झालाय. भारतीयांची गुरुकुल सिस्टम मेकॉलीने नष्ट करून या इंग्रजी माध्यमांचा कॉन्व्हेंट स्कूल भारतात आणून फक्त आपल्याला गुलामगिरीत नेण्याचे तर काम केले आहे. आज आपण अमेरिका, फ्रान्स, रशिया या ठिकाणी काम करून स्वतःला उच्चभ्रू समजायला लागलोय. खाएंगे पिएंगे ऐश करेंगे और क्या, एवढेच जीवनाचे ध्येय बनून बसले आहे. आई वडील, आपली संस्कृती, आपला सण उत्सव या सर्वांना तर इंग्रजी कल्चरने मूठ मातीचं दिलेले आहे. ज्या आई वडिलांनी आपल्याला तळ हाताच्या फोडासारखे जपलं आणि आपल्याला उच्च लेवलचं शिक्षण दिलं, त्यांना विसरून आपण फक्त मैं और मेरी बायको बाकी सब काय को एवढेच त्यांचे विश्व बनून बसले आहे. आपल्या संस्कृतीमध्ये मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव असे संस्कार देऊन जीवन जगण्याविषयीचा विधायक दृष्टिकोन देण्याचे काम आपल्या गुरुकुल व्यवस्थेमध्ये होते. आपल्या भारतामध्ये इंग्रज येण्याच्या अगोदर सात लाख गुरुकुले होते, परंतु या सर्व गुरुकुलांना नष्ट करून आमच्या भारतीयांना गुलाम करण्याची प्रक्रिया मागील पाचशे वर्षांपासून सुरू आहे. आणि हे जर थांबलं नाही तर आपला संपूर्ण भारत गुलाम झालाच म्हणून समजा. ऋषी मुनीने सांगून ठेवले, दुर्लभम भारते जन्म मनुष्य तत्र दुर्लभम.
खरंच मराठी संस्कृती आणि इंग्लिश कल्चर या दोन ग्रुपमध्ये अतिशय खडाजंगी अशी वादविवाद स्पर्धा आज झालेली आहे आणि या स्पर्धेचा संपूर्ण महाराष्ट्राने टीव्ही समोर बसून आनंद घेतलेला आहे.
अशा प्रकारे आजच्या सर्व फेऱ्या संपलेल्या आहेत आणि आपण आलेल्या जनतेवरच निर्णय सोडून देऊ की या दोन ग्रुपपैकी कोण विजेते झालेले आहे.